भुसावळ शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सार्वजनिक जयंतीनिमित्त समिती गठीत. शहरातील बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवजयंती उत्सव समितीतर्फे दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती 19 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येते. यानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. यंदाही महोत्सव साजरा केले जाणार असून त्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे. अध्यक्षपदी लव झाडगे यांची तर उपाध्यक्ष चेतन तळेले, जोहेब सय्यद, राहुल सोनोने, पवन मेहरा, राजू कोळी, तर सचिवपदी रितेश नाईके, खजिनदार शुभम सोयंके, कार्याध्यक्ष रवींद्र तांबे, चेतन सावकारे, तर सल्लागार युवराज भाऊ लोणारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शहरातील दीनदयालनगर परिसरातून सकाळी 10 वाजता मोटरसायकल रॅली ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत, तर संध्याकाळी असंख्य महिला व पुरुषद्वारा रॅली काढून शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची 19 फेब्रुवारी रोजी तारखेनुसार जयंती आपण संपूर्ण भुसावळमध्ये साजरी करणार आहेत. तसेच भुसावळ शहरातील 19 फेब्रुवारी जी जयंती साजरी होणार आहे आपली महाराजांची, तर महाराजांच्या जयंतीनिमित्त आपले पुढील प्रमाणे कार्यक्रम असतील. भुसावळ शहरामध्ये सकाळी 10 वाजेला सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहून टू व्हीलर रॅली आपण आयोजित केलेली आहे. तसेच दुपारी 12:30 वाजेला अभ्यासिका केंद्राची सुद्धा उद्घाटन होणार आहे. DS high school शाळेमध्ये जे MPSC, UPSC, police भरती जे स्पर्धा परीक्षा जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा केंद्र युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण एक निमित्त साधून 19 फेब्रुवारी रोजी आपण उद्घाटन करणार आहे. तसेच संध्याकाळी दरम्यान महाराजांच्या जे आपलं स्मारक आहे तिथं आपण जास्तीत जास्त शिवप्रेमींनी उपस्थित राहून 19 फेब्रुवारी जयंतीनिमित्त जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हर्षोल्लासात साजरी करायची आहे. हेच आपणास एक विनंती. जय भीम, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त भुसावळ शहरात प्रथमच तारखेप्रमाणे 19 फेब्रुवारी 2024 रोजी पूर्ण संपूर्ण भुसावळ शहरामध्ये आजी माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व शिवप्रेमींनी भुसावळ शहरातील एक सामान्य घरातील कार्यकर्ता म्हणून जो उदयास आला होता अशा माणसाला म्हणजेच लव भाऊ झाडगे यांना अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली होती. त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या चर्चा करून सर्व आणि भुसावळ शहरातील ज्या शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य हे प्रत्येक रयतेच्या तनमन आणि धनात आणि मनात स्थापन केलं, अशा स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती जी उत्सव समिती स्थापन केली आहे ती खालीलप्रमाणे आहे.
अध्यक्षपदी लव वामन झाडगे, त्यानंतर उपाध्यक्षपदी चेतन तडेले, जोयब सय्यद, राहुल सोनूने, पवन मेहरा, राजूभाऊ कोळी यांची, तसेच सचिवपदी रितेश भाऊ नायके, खजिनदारपदी शुभमभाऊ सोयंके, कार्याध्यक्षपदी रवींद्र भाऊ तांबे, योगेश भाऊ ब्राह्मणे, चेतन भाऊ सावकारे, सल्लागारपदी माजी नगराध्यक्ष तथा भाजपा शहराध्यक्ष युवराज भाऊ लोणारी, दीपक भाऊ दांडे, नितीन भाऊ दांडे, सोनीभाऊ ठाकूर आणि सर्व शहरातील ज्येष्ठ श्रेष्ठ अशा शिवप्रेमींनी सल्लागार समिती स्थापन करून आपण त्यांना मान आणि सन्मान दिलेला आहे. तरी 19 फेब्रुवारी 2024 रोजीची जी शिवजयंती स्थापन होणार आहे किंवा ती मोठी कशा प्रकारे आपण साजरी करणार आहोत याचं पुढील मार्गदर्शन अध्यक्षस्थानी लवभाऊ झाडगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हां रितेश भाऊ, तुम्ही सचिव आहेत ना? तुम्ही काय आवाहन करणार आहे लोकांना ते सांगा.
शिवप्रेमींना.
शिवप्रेमींना.
सर्वात आधी जय भीम, जय शिवराय. दिनांक 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची आपण एक भुसावळ शहरातून एक ऐतिहासिक जयंती आपण साजरी करत आहोत. तर ह्या जयंती समितीचा मान हा एक सर्वसामान्य घरातील मुलगा लव भाऊ झाडगे यांना हा एक मान मिळालेला अध्यक्षपदाचा. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारातला जो स्वराज्य होता त्याचप्रमाणे त्यांनी आता ह्या कार्यकारिणीमध्ये सुद्धा करून दाखवलेलं आहे की इथं सर्व जाती धर्माचे युवक आणि सहकाऱ्यांना घेऊन एक समिती तयार केलेली आहे. त्यामध्ये आम्हाला सुद्धा त्यांनी एक सचिवपदाचं एक स्थान दिलेलं आहे. तर मी सचिवपद या नात्याने भुसावळ शहरातील सर्व शिवभीम भक्तांना मी एक आव्हान करतोय की जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमाच्या स्थळी उपस्थित राहावे आणि जे कार्यक्रम लवभाऊ झाडगे यांनी नियोजित केलेले आहे व त्यांच्या संपूर्ण टीमने नियोजित केलेले आहे, तर त्यांना चांगल्या प्रकारे हातभार लावावा, सहकार्य करावं आणि मोठ्या हर्षोल्लासात हा कार्यक्रम संपन्न झाला पाहिजे, इतकीच मी सर्व भुसावळ शहरातील नागरिकांना एक विनंती करतो. आणि सर्व जी नियोजित झालेली जी समिती आहे, गठीत झालेली आहे, तर मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. आज सर्वात अगोदर मी लव भाऊ झाडगे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी एक मुस्लिम समाज असून जुएब सय्यद याला उपाध्यक्ष समितीपद पदाचं उपाध्यक्षपद देण्यात आला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो.